नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत म्हणजेच रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री साजरी केली जाते. संपूर्ण वर्षभरामध्ये एकूण 4 नवरात्री असतात, ज्यामध्ये 2 गुप्त असतात आणि 2 प्रत्यक्ष असतात. तर ज्या प्रत्यक्ष असतात त्यातीलच एक शारदीय नवरात्री आणि एक चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्री साजरी करतो तर त्यामध्ये जी आपली मानसिक अडचण असतात, शारीरिक कष्ट असतात, आध्यात्मिक विकास व्हावा यासाठी चैत्र नवरात्री साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्री ही सांसारिक अडचणी दूर करण्यासाठी साजरी केली जाते. तर चैत्र नवरात्री ही 30 मार्च 2025 म्हणजेच गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत म्हणजेच 6 एप्रिलपर्यंत साजरी करायची आहे. तर चैत्र नवरात्री साजरी करताना आपण कोणत्या सेवा कराव्या, आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. चैत्र नवरात्रीला काही घरांमध्ये घटस्थापना केली जाते तर काही घरांमध्ये फक्त शारदीय नवरात्रीची घटस्थापना केली जाते. तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ज्याप्रमाणे शारदीय नवरात्री साजरी केली जाते तशीच चैत्र नवरात्री देखील साजरी केली जाते. तर यावर्षी द्वितीय आणि तृतीय तिथी एकाच दिवशी आहे आणि म्हणूनच या सेवेचा कालावधी हा 8 दिवसांचा असणार आहे. तर सेवा काय करावी, तर बघा, कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. काहींना आपली कुलदेवी कोणती आहे तर हे देखील माहीत नाही, तर ती माहीत करून घ्यावी आणि आपल्या कुलदेवीची सेवा ही अवश्य करावी. त्यानंतर आपण या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये सेवा काय करावी, तर बघा, ज्या घरामध्ये घटस्थापना केली जाते तर तिथे सर्व सेवा पूजा या केल्या जातात आणि ज्यांच्याकडे चैत्र नवरात्री घटस्थापना होत नाही तर त्यांनी काय करावे, तर बघा, तुम्ही या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. यासोबतच मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. तर या गोष्टी तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये करू शकता. त्यानंतर सेवा काय कराव्यात, तर बघा, या 8 दिवसामध्ये मासिक धर्म आला असेल तर सेवा करू नये. जितकी जमेल तितकी तुम्ही करू शकता, जितके दिवस तुम्हाला जमतील तितके दिवस करू शकता. त्याप्रमाणेच शारदीय नवरात्रीला आपण देवीच्या 9 रूपांची सेवा करतो, पूजा करतो. तसेच या चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपल्याला आपल्या देवीच्या 9 रूपांची सेवा आणि पूजा करायची आहे. तसेच अतिशय प्रभावी ग्रंथ म्हणजेच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण देखील आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा ग्रंथ आहे. तर या याचे पठण तुम्ही केंद्रामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा घरात देखील तुम्ही करू शकता. तर या ग्रंथाचे पारायण तुम्ही 3, 5, 7 तुम्हाला जितके जमतील तितके पारायण करू शकता. या 8 दिवसामध्ये कुलदेवीची आपल्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच या काळामध्ये मांसाहार आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये. यासोबतच पारायण करताना एक पारायण हे एका बैठकीतच करावे. संकल्पयुक्त नाही केलं तरीही एका बैठकीतच करावे. आणि ज्यांना रोज एक पाठ करणं शक्य नाही तर त्यांनी रोज 2-2 अध्याय पठण करावे. असे 8 दिवसामध्ये तुम्ही पूर्ण करावे. यासोबतच देवीला रोज नैवेद्य देखील दाखवावा. यासोबतच तुम्हाला याही सेवा जर करणं शक्य होत नसेल तर तुम्ही रोज 108 वेळा नवार्ण मंत्राचे पठण करू शकता. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी रोज 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करावे. यामुळे दुर्गा सप्तशती पाठाचे फळ आपल्याला मिळत असते. यासोबतच या पारायणाने, या सेवेने आपल्या विविध समस्या या कमी होतात आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पारायणाची फलश्रुती ही अतिशय प्रभावी आहे. बऱ्याचशा समस्या आणि अडचणी या दूर होतात. यासोबतच या काळामध्ये म्हणजेच चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये कुंकुमार्चन देखील तुम्ही करू शकता. देवीची ओटी देखील भरणे खूप गरजेचं आहे. तर देवीची ओटी देखील तुम्ही भरू शकता. देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करावे किंवा श्रीयंत्रावर देखील करू शकता किंवा आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अतिशय प्रभावी आणि महत्त्वाच्या अशा या सेवा आहेत. जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचा आहे. यासोबतच या नवरात्रीमध्ये या 8 दिवसामध्ये 5, 8 किंवा जितके जमतील तितक्या वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं देखील पठण करावे. अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला यामुळे येतील. आणि तुम्ही रोज जरी नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही या महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरी देखील खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे आणि या सेवा अगदी कोणीही करू शकतं. आपल्या कुलदेवीची सेवा केल्याने आपल्या बऱ्याचशा अडचणी, समस्या, संकट हे दूर होतात. रोज नाही जमत पण अशा काही तिथींना अवश्य आपण या सेवा कराव्या. ज्याप्रमाणे नवरात्री असते त्याचप्रमाणे रामनवमी म्हणजेच रामनवरात्री ही देखील असते. तर ती चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल रामनवमी म्हणजेच रामाचा जन्म, तर या दिवसापर्यंत रोज कमीत कमी एक वेळा रामरक्षाचं पठण करावे. गर्भवती स्त्रियांसाठी तर खूप प्रभावी रामरक्षा ही सेवा आहे. ही सेवा करताना म्हणजेच रामरक्षा पठण करताना 1 ते 8व्या ओवींपर्यंत पठण करावी. जास्तीत जास्त सेवा पठण करण्याचा प्रयत्न करावा. तर अतिशय सुंदर सेवा आहे आणि मुलांकडनं देखील तुम्ही तुमच्या रोज रामरक्षाचे पठण करून घेऊ शकता. यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होतात आणि तुम्ही स्वतः देखील पठण करू शकता. तर या सर्व सेवा आपल्या तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर अवश्य तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये आणि यासोबतच रामनवमीमध्ये, चैत्र नवरात्री आणि रामनवरात्री तर या कालावधीमध्ये ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सेवा अवश्य करा. अतिशय प्रभावी अशा या सेवा आहे आणि या सेवा केल्याने तुमच्या ज्या काही अडचणी, संकट, ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.